आज या ठिकाणी ज्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादाजी पवार साहेब यांच्या एक योग्य अशा कुशल मार्गदर्शनाखाली बीड जिल्ह्यामध्ये एक कोटी वृक्ष लावण्याचा जो कार्यक्रम दादांनी या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्याच्या त्याचा एक भाग म्हणून जवळपास तीस लाख पहिल्या टप्प्यामध्ये वृक्षारोपण या आपल्या जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि त्यात भाग म्हणून केज नगरपालिकेला सहा हजार झाडांचं टार्गेट देण्यात आलेलं होतं. आम्ही वाढदिवसाच्या निमित्तानं, सप्ताहाच्या निमित्तानं पाच हजार पाचशे पंचावन्न झाडं लावण्याचा जो सुरुवात केली आणि आज नगरपालिकेने जवळपास सहा हजार झाडं लावण्याची या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. म्हणजे साधारणतः आम्ही दहा हजार झाडं, दहा ते अकरा हजार झाडं या महिन्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्ण लावून आम्ही त्याचं संगोपन व्यवस्थितपणे करणार आहोत. आणि केज शहरापासून जाणारे जे महामार्ग आहे त्या महामार्गावर कमीत कमी दहा फूट उंचीचे पाच सहा वर्ष वयाचे जवळपास दोन हजार झाडं आम्हाला या हायवेवर वडाची आणि पिंपळाची झाडं लावण्याचा आमचा मानस आहे आणि त्याला पूर्ण ताकदीनं जोपासायचा मानस आहे. आणि अशा पद्धतीचं आज ज्या काम या जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे त्याबद्दल मी तमाम केजवासियांच्या वतीनं दादासाहेबांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि आम्ही सगळे त्या सहभागी आहोत. सकाळी तहसीलदार साहेब असतील, पी आय साहेब असतील, नायब तहसीलदार असतील, सी ओ साहेब असतील, नगराध्यक्ष असतील, आम्ही असू, सगळे नगरसेवक, सगळ्यांनी सहभाग नोंदवून एक चांगल्या पद्धतीचा कार्यक्रमाला सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. आणि तेवढ्याच जोमानं याला आम्ही सर्व संघटनांना, सर्व व्यापाऱ्यांना, लोकांचा सहभाग घेऊन ही सगळ्या केज हरित करण्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. आणि आज खऱ्या अर्थानं आज आनंद होतो की खूप दिवसापासूनचा एक मुख्य मार्ग केज शहरातला म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते हनुमान मंदिरापर्यंत रस्त्याचं उद्घाटन आम्ही केलेलं आहे, जेणेकरून लवकरच गणेशोत्सव, गणेशाची आगमन या ठिकाणी होत आहे, त्यांच्या पूर्वी ही सगळी कामं संपली पाहिजेत. आणि त्याचप्रमाणे मौलाना चौक जे जुना मोठ्या साईजचा झाला होता त्याला आज आम्ही पूर्णपणे काढून त्या ठिकाणी जी नाली आणि रस्त्याची अडचण होती ते दूर करून त्या ठिकाणी एक सुंदर असं सुटसुटीत असा चौक लगेच त्या ठिकाणी बांधण्यात येणार आहे. आणि त्या केज शहराच्या सौंदर्यामध्ये कशी भर पडेल याची आम्ही दक्षता घेणार आहोत. आणि लवकरच एक फार मोठी गुड न्यूज केजवासियांसाठी आम्ही लवकरच देणार आहोत, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि सगळ्यांनी केजवासियांनी या चळवळीमध्ये सहभाग घ्यावा आणि आपला हरित केज करण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत. अस्सलाम वालेकुम.
लोकसहभागातून आहे की नगरपंचायतच्या माध्यमातून?
हे सहा हजार वृक्षारोपण नगरपालिकेच्या माध्यमातून करीत आहोत आणि जे दोन हजार वृक्षारोपण जे मुख्य रस्त्यावर होणार आहे ते आम्ही लोकसहभागातून करणार आहोत.
आज हरित महाराष्ट्र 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 समृद्ध महाराष्ट्र या अभियानाअंतर्गत बीड हरित जो जे अभियान चालू आहे त्याचं आम्ही सकाळीच उद्घाटन केलेलं आहे. त्या उद्घाटनाला आमच्या केचे तहसीलदार साहेब होते, पी आय साहेब होते, आमच्या आमचे सी ओ सी ओ साहेब होते, आमचे नेते हारुणभाई इनामदार साहेब आणि बचत गटातल्या खूप साऱ्या महिला आणि खूप सारे लोकलचे सी बी ओज या कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व होते. आम्ही काल परवापासूनच नियोजन असं होतं की गावामधल्या वेगवेगळ्या ठिकाणी सगळे त्याचे खड्डे खोदणे असतील त्याचं व्यवस्थापन केलेलं होतं आणि हा कार्यक्रम आम्ही आधीच सुरू केला होता. माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच आम्ही पाच हजार पाचशे पंचावन्न झाडं लावण्याचा आमचा संकल्प होता आणि त्याच्यामध्ये आणखीन ही समृद्ध महाराष्ट्र हरित महाराष्ट्र ही अभियानाची भर पडली आणि आज आम्ही अकरा वाजल्यापासून हे सगळीकडे वृक्ष लागवड करत आहोत. मग वेगवेगळे ठिकाणे शहराचे असतील, स्मशानभूमी असेल, शाळा असेल, जिल्हा परिषद शाळा, अतिशय चांगल्या पद्धतीने जवळपास आमचं दहा हजार झाडाचं टार्गेट पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. आम्ही खूप चांगल्या पद्धतीने ते अभियान सगळे कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी, नगरपालिकेचे सगळे कर्मचारी आणि शहरातील सगळ्या विंग्स हे कार्यक्रम घेत आहेत. तर ह्या कार्यक्रमाच्या सगळ्या महाराष्ट्रातील लोकांना खूप शुभेच्छा आणि सगळ्यांनी प्रत्येकाने एक झाड लावून ते जोपासावं आणि पर्यावरणाचा होणारा होणारा ऱ्हास थांबवावा आणि हरित बीड आणि हरित महाराष्ट्र करावा एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करते आणि परत एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
मॅडममध्ये आपल्या शहराच्या भागामध्ये विविध कार्यालयाच्या परिसरामध्ये किंवा सार्वजनिक ठिकाणी आता आपण वृक्षारोपण केलेलं आहे आणि सुरुवात केलेली आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये त्या झाडाचं संगोपन कसं करणार?
प्रश्न कसा आहे, बरेचदा असं होतं की झाडाची लागवड केली जाते पण त्याचं संगोपन होत नाही. पण त्या झाडाला म्हणजे नेट लावून जाळी आणि प्रत्येकाला जवळपास ती जबाबदारी दिलेली आहे की ह्या पद्धत बचत गटाच्या महिलांना सुद्धा आम्ही सांगितलं की एक झाड दोन झाड तरी प्रत्येकीने सांभाळले पाहिजे, जपले पाहिजे, त्याचं संगोपन केलं पाहिजे. आणि त्या पद्धतीचं आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे की जेवढे झाडं लावलेत तर ते कसे मोठे होतील, त्यांचं संगोपन कसं केलं जाईल, त्याच्यासाठी ही प्लॅनिंग चालू आहे. आणि विविध संघटना पण आमच्याकडे येत आहेत की आम्हाला शंभर झाडं द्या, आम्हाला दीडशे झाडं द्या, कोणी पाचशे झाडं द्या, अशा पद्धतीचे मागणीपत्रही आमच्याकडे येत आहेत. त्याही माध्यमातून आम्ही झाडं त्यांना देऊन त्यांचंही संगोपन करण्याची जबाबदारी ते घेण्याचा मानस करत आहेत. एकंदरीतच एकूण झाडं लावले तर ते लावलेले झाडं वाचले पाहिजेत, ते जगले पाहिजेत, ते टिकले पाहिजेत, मोठे झाडे झाले पाहिजेत. ह्या प्लॅनिंग सहित आम्ही ते सगळा कार्यक्रम घेत आहोत आणि त्याला नेट असेल, पाणी टाकणं असेल, टँकर व्यवस्थापन असेल, हे सगळं करण्याचं आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे.